देशातील अल्पसंख्याक समुदाय मुस्लीम दलित समाजाला पूर्णपणे संरक्षण द्यावं. अल्पसंख्याक समाजावर होणारे अन्याय तात्काळ थांबवण्यात यावे, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची मागणी. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांसाठी पुन्हा स्कॉलरशिप सुरू करा, जालना जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी. अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त अल्पसंख्याक समाजाला न्याय द्यावा अशी मागणी जालना जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं आज दिनांक 18 रोजी बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी मार्फत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली आहे. काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांनी निवेदन देऊन ही मागणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेल्या निवेदनात अब्दुल रफिक यांनी पुढील मागण्या केल्या. देशातील अल्पसंख्याक समुदाय मुस्लीम दलित समाजातील पूर्णपणे संरक्षण द्यावं, संविधान दिलेल्या हक्काची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी. परभणीत संविधान विटंबनेची घटना प्रकरणे SIT मार्फत चौकशी करणं गरजेचं आहे. तसेच परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणी झालेल्या आंदोलन दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेले सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू प्रकरणाची CID मार्फत चौकशी करण्यात यावी. केंद्र शासनानं बंद केलेल्या इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत प्री मॅट्रिक स्कॉलरशिप अल्पसंख्याक समाजासाठी पुन्हा सुरू करण्यात यावेत. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळातील बेरोजगार तरुणांना कर्ज वाटप करण्यात यावे. ग्रामीण व शहरी भागातील अल्पसंख्याक मुस्लिम बेरोजगारांना कोणताही आर्थिक लाभ मिळत नाही. कर्जाची फाईल कार्यालयात घेतलं जात नाही. या प्रकरणी विशेष लक्ष देऊन निधी वाढवून उपकृत करावे. अल्पसंख्याक शाळांना पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अनुदान योजनेअंतर्गत शासन निर्णय पूरक पत्र क्रमांक अविव 20/2015 पक्र 80/15/75/ का 6 दिनांक 7 ऑक्टोबर 2024 अन्वये संस्थांना देण्यात येणाऱ्या रुपये 2 लाख अनुदानात वाढ करून अनुदान रुपये 10 लाख करण्यात आले असून जुन्या 2 लाखांचं मागितलेले प्रस्ताव व आदेश आजपर्यंत रद्द केले नाहीत. नवीन शासनपत्रक दिनांक 7 ऑक्टोबर 2024च्या अंमलबजावणी फक्त संभाजीनगरला लागू झाली असं म्हटलंय. तसेच त्वरित नवीन आदेश जारी करून 10 लाख रुपये मागणीचे नवीन प्रस्ताव मागविण्यात यावे अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. अल्पसंख्याक शाळांमध्ये विद्यार्थी पट 30 ऐवजी 20 प्रमाणे दिनांक संच मान्यता मंजूर करावी अशा मागण्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केल्या आहेत. जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत हे निवेदन देण्यात आलंय. यावेळी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष अब्दुल रफिक रशीद, ॲडव्होकेट कामरान खान, चंद्रकांत रत्नपारखे, मुदस्सीर मोहम्मद, वाहिब देशमुख, इक्बाल अहमद, सय्यद जावेद नबाब, कशेफ अन्सारी, वीरेंद्र गायकवाड यांच्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज 18 दिसंबर 2024 अल्पसंख्यक हक दिन का जो आयोजन जिलाधिकारी कार्यालय में किया गया था, हमने उसमें एक निवेदन दिया. उसमें मुस्लिम तथा अल्पसंख्यक समाज की विविध मांगनियों को हमने शासन के पास में पहुंचाया, जिसमें प्री मैट्रिक स्कॉलरशिप है पहली से आठवीं तक, जो केंद्र शासन ने बंद कर दिया है, उसको दोबारा शुरू करो, ये हमारी विनंती थी. और अल्पसंख्यक स्कूलों में जो 2 लाख रुपये अनुदान पायाभूत सुविधा योजना के तहत दिया जाता था, उसको महाराष्ट्र शासन ने रद्द कर दिया और 10 लाख रुपये अनुदान देने का निर्णय लिया, लेकिन अभी तक उस पर अमल बजावनी नहीं हुई. तो हमने विनंती किया है कि उस पर जो है तो जल्द से जल्द अनुदान 10 लाख रुपये अनुदान देने की कार्रवाई हो. और परभणी में जो प्रकरण हुआ है संविधान विटंबना का, तो उसकी SIT के मार्फत जांच की जाए और सूर्यवंशी नाम के जो व्यक्ति की अंदर मृत्यु हुई है, उसकी CID मार्फत जांच होना चाहिए. ये हमारी निवेदन में विशेष विनंती थी. और मौलाना आज़ाद आर्थिक विकास महामंडल में ज़्यादा से ज़्यादा बेरोज़गार नौजवानों को फ़ायदा हो, उसके लिए निधि की तरतूद का होना चाहिए और पिछले 3 सालों से जो फाइल पेंडिंग है, उस पर अमल बजावनी जल्द से जल्द होना चाहिए. ये निवेदन हमने जिलाधिकारी साहब के मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी को भेजा है.